लग्नातून नवरीकडच्यांचे दागिने लंपास करणारा चोर 3,78,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह जेरबंद. दिनांक 30/5/2025 रोजी सौभाग्य मंगल कार्यालय, पपया नर्सरी येथे लग्न कार्यालयामध्ये एक अनोळखी इसम येऊन वधू पक्षाचे सोन्या चांदीचे दागिने चोरी करून पळून गेला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तात्काळ गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट देऊन CCTV फुटेजची पाहणी केली असता एक इसम मोपेड गाडीवर मंगल कार्यालयामध्ये येऊन आतमध्ये प्रवेश करून वधू पक्षाच्या रूममधून सोन्या चांदीचे दागिने घेऊन चोरून घेऊन जातो. याबाबत CCTV footage प्राप्त केले. प्राप्त केलेल्या CCTV फुटेजच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, पोलीस हवालदार सुनील आहेर, प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार तेजस मते अशांनी आरोपीचा माग काढत 2 दिवस अहोरात्र मेहनत घेऊन जवळपास 45 CCTV फुटेजची पाहणी करून तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपीचे नाव निष्पन्न केले. सदर अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार सुनील आहेर, पोलीस अंमलदार तेजस मते यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर इसम हा सोने विक्री करण्यासाठी निमा हाऊसकडून स्वार बाबानगरकडे जाणाऱ्या रस्त्याने ITIच्या मागे भिंतीलगत एका ठिकाणी मोपेड गाडी क्रमांक MH 15 GT 9597 हिच्यावर बसून येणार आहे अशी माहिती मिळाली. त्यावरून सदर बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2, नाशिक शहर यांना दिली असता त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी मिळालेल्या बातमीच्या आधारे सातपूर ITIचे पाठीमागे भिंतीलगत या ठिकाणी जाऊन आरोपी सापळा लावून शितापीने ताब्यात घेतले. त्यास त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव प्रशांत देवानंद राणे, वय 34 वर्ष, राहणार ओम कॉलनी, जुने धुळे, तालुका जिल्हा धुळे, हल्ली मुक्काम कल्याण शिंदे यांचे घरी, ध्रुवनगर, सत्यम वाईन शॉपचे पाठीमागे, सातपूर, नाशिक असे सांगितले. त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात सोने व चांदीचे दागिने, रोख रक्कम, मोबाईल व गुन्ह्यामध्ये वापरलेली मोपेड मोटारसायकल असा एकूण 3,78,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून आरोपी याने दिलेल्या कबुलीवरून सातपूर पोलीस स्टेशनकडील गुन्हे रजिस्टर नंबर 148/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) प्रमाणे गुन्हा उघडकीस आला असून आरोपी यास पुढील कारवाई कामी सातपूर पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.